Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. सकाळचं वाजल्यान 5 वाजल्यान, तर मस्त आंघोळ करून झालेली आहे आणि गरमागरम चहा पण पिऊन झालेला. तर आता आपल्याला जायचा, आज आपल्याला जायचा आईमाऊलीचे दर्शनाला. 2 ते 3 महिने झाले आईमाऊलीचा दर्शन केला नव्हता. तर आज बरं 2 दिवस बरं उपवास आहे, तर बरं पहिले आईमाऊलीचा दर्शन करून येऊ दे. तर आता उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला. मी हाव, बंटी आहे आणि माझे बरोबर 2, 3, 4 मित्र आहेत, म्हणजे आम्ही 6 जण आहोत. जायचं आपल्याला स्कूटीवर आपली घेऊन. पहिले गेलतो आपण शिर्डीला, आता जाणार आहोत कुटी घेऊन आईमाऊलीचे दर्शनाला. मग तिथूनच लगे पुढं जायचं आपल्याला प्रति शिर्डी, तिकडं पण जाऊन येईन. पोराई बघली नाही ना, मग त्यांना पण तिकडं घेऊन जाईन. मग ते कसं, मग कवा ते आईमाऊलीच्या दर्शनाला गेलं, मग ते पुढं पण जाऊन येतील दर्शनाला. चला आता जायला निघता. इकडच्या साईडला आपली मस्त जुली झोपलेली आहे. जुली, आईवर लक्ष ठेव हा, बाकी सगळं जाऊ दे, तिकडं लक्ष ठेव, जास्ती भोकाचा काम करू नकोस. चल चाललो हा, bye bye, I love you. चला जायला निघता.
नुसता टाइमपास करतो, बुटा घाल पहिले.
अरे अरे बुटा नाही घालायची, मी ना घालीत म्हणा.
चल घाल चल.
नाही नाही बाबा, म्हणा घाली कंटाळा. चल ही बुटा तुला ठेव, ठेव आत नाही ठेव, बुटांचा कंटाळा आली म्हणा मला.
चल रे.
का बुटा नको म्हणा, कंटाळा आली. ते बघा चप्पल घेतलेली आपली साधी सिंपल, जायला निघता लगेच. हे बघा एक याने ईशा एंट्री मारली, सगळे टायमावर येतात आणि दोघा जणांनी बघा ही करून आली. हे बघा, अरे गाडी कुठे
भाडं येतं ना, त्याला फोन नाही केला का?
बाबा इथे
नारी इथे येतो 5 मिनिटं.
तुम्ही गेल्या का इथं?
कवा झाल्या, अर्धा तास झाला येऊन.
चप्पल.
अरे दादा
अरे चप्पल चावते ते नाही घातले.
बघितला काय पोरगे.
काय आहे त्याचा नवस असन.
हो.
चला आता एक नारळ फोडून लगेच जायला निघू. गणपती बाप्पा.
मोरया.
चला
चला
चला या चहा पियाला या. पहिले आता नाक्यावर चहा पियासाठी मस्त आपला चहावाला आहे.
चाय दे ना.
ती भांडणं बघू शकता, जोरदार.
काय बघ ना कसं आहे.
चला आई माऊलीचा.
चला तर गाईज, पोचलो शिंगरोबा मंदिरामध्ये आल्यावर तर पहिले इथं दर्शन करू आणि मग पुढं जायला निघू. प्रत्येक येणारा जाणारा नागरिक इथं पहिले पाया पडतं आणि मग पुढं जात असतं. बघला प्रत्येक. चला या, चला रे बरोबर दर्शन करा. सगळ्यांच्या अवतारा थोडी खराब झाल्या. चला या या दर्शन करूया. गाड्यांचा आवाज जास्ती आहे. असती असती. या प्रसाद जाऊ. चला जायला निघू.
हा, मस्त आहे बॅनर.
तर गाईज बघा इथं थंडी आवरी आहे ना, धुका पण आवडा पडली का समोरचा माणूस उभा होतो दिसणार पण नाही. अक्षरशः मला बी दिसना, एकदम आस्ती आस्ती गाडी चालवत आहो. आवरा इथं धुका पडले आणि थंडी तर जामचा बोलून फायदा नाही, आवरी थंडी इथं. सकाळच्या वाजल्यान 7:15 वाजल्यान,
7:30.
किती वाजल्यान?
7:30 वाजले.
7:30 वाजल्यान का?
काय स्पीड ब्रेकर बनवलेले आहे.
या साईडला दोन आहेत, या साईडला आम्ही दोघा. मस्त चाललोय आरामात.
चला तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो आई माऊलीचे दर्शनाला.
चला जाऊ पटकन.
काल्याची डोंगरी तुझे गो चरणी पाय मी येतय ग, माझे माऊले मी येतय ग.
चला तर गाईज फायनली आपण पोहोचलो आईचा स्वर्ग, बघू शकता तुम्ही. चला या स्वर्गामध्ये गेल्या, पहिला दर्शन करू. आवरे लांबशा आल्या, पहिले दर्शन करू न मग करता त्या बघू ना रे पोरानं.
हा बरोबर.
लय दमल्यान चालून चालून ना गाडी चालून चालून. चला या, चला तर काही चाललो दर्शनाला. अवघ्या 2 मिनिटांमध्ये दर्शन होणार आपला. चला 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 फटाफट चला चला चला. गर्दी नव्हती म्हणून लवकर दर्शन झालेलं आपला. चला या.
फायनली आपला दर्शन झालेला. दर्शन तर अवघ्या 2 मिनिटांत झालेला. दर्शन घेऊन जाम भारी वाटला, मन एकदम प्रसन्न झाला. बरेच दिवसानंतर इथं आल्या ना, तर आपली सगळी मंडळी एकदम रेडी जाता. बघू आता कोणाला किती फोटो काढायचे आहेत आणि लगेच जायला निघू. आपल्याला जायचा पुढं, कुठं जायचं रे?
साईबाबाच्या मंदिरात.
प्रति शिर्डीला जायचा.
प्रति शिर्डी.
प्रति शिर्डी.
चला.
चला आता या मस्त गरमागरम चहा, तर चाय प्याव. याला कोणाला नाश्ता करायचा, ही नाश्ता करून घेतील, तर लगेच जायला निघू. नाही का बंटी? कुठं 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 जायचं ते आता यांना बी माहीत नाही. मस्त वडापाव मागवल्यान आणि या साईडला कांदापाव मागवल्यान. हे बघा, हीच एक चूक मोठी असते आपली, जेव्हा आपण बाहेर फिरायला येतो ते मोबाईल ठेवून फिरायचा.
28 किलोमीटर. 28 किलोमीटर.
नाही का ना, खायच्या टायमाला पण ठेवून बाजूला ठेवून खायचा.
बंट्या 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 दाखलच नाही.
यांना तर बिलकुल अक्कल नाही यांना. यांना तर अक्कल नाही, मी मोबाईल बी हातात नाही पकडला.
हा, मोबाईल लपा.
हा ना, म्हणून मोबाईल एका हातात पाठी मागन हे.
चला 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 लवकर. हे आम्ही पोहोचलेलो आहोत श्री साईबाबा संस्थान, पैलवान वस्ताद नामदेवराव काची प्रवेशद्वार.
अपडेट झाल्यापासून फक्त तीच लोक गेले.
तर आपले पहिले साईबाबांचं पहिले दर्शन करू आणि मग बघू नाश्ताही पुढं वापस करू.
भाषण लाखाचे भाषण.
पुढं आपल्याला जायचं लगेच कुठं जायचा?
देऊ.
देहू श्री संत तुकाराम महाराजांचं दर्शन करायला जायचं. तर आम्ही सगळीजण आता झाले जस्ट फ्रेश होताना लगेच दर्शनाला जाता. चला रे चला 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 फ्रेश व्हा चला
चला पटकन, टाइमपास नका.
चला. आतमध्ये तर आलेला आहो, गर्दी तर बिलकुल नाही. आज गुरुवार आहे तरी पण गर्दी एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. ही आपली पोरं आहेत सगळी, ते दोघं जण आहेत, ते माझ्या भावाचं पोरे आहेत. हा यो डीजे मास्टर आहे बाबा, डीजे लागला तर याला लगेच फोन करा. तुम्हाला नंबर दिलेला स्क्रीनवर, तर लगेच फोन लावा याला.
एस एस साऊंड, S S sound बघ.
कुठला बी कुठं बी बोलवा लगेच तो येईल.
काही पण कार्यक्रम असला तरी जमत.
हा काही बी कार्यक्रम असो. चला आता या पहिले दर्शन करू. चला या पोचलेला आहो प्रवेशद्वार. यानंतर मोबाईल अलाउड नाही आहे, नाही तर तो सिक्युरिटीवाला बाबा लय डेंजर आहे, लय भराकते लगेच कॅमेरा मोबाईल करला रे. चला रे चला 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 पटापट चला चला आता.
ये साईडला आपला अन्नछत्र राजवाडा, म्हणजे इथं प्रसाद भेटतं आपल्याला. किती मस्त आहे बघा. यांना लागली जाम जोराची भूक. तर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही 1 वाजता या. आता चालू नाही सध्या. टाईम दिलेला 12:30 ते 3:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत.
ड्रिंक करके रखता था वो लड़के ने बोला मोबाइल बंद कर, तो उसको पकड़ के मारने।
ही बघा पोरा इथं बसलेली आहेत. तर आता ईशा जायला निघता. चला, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. चला तर काही पोहोचलो आतमध्ये, पहिले इथं दर्शन करूया.